तिथून ते शेगावहून त्वरित सावरखेरड्याला आपल्या घरी आले. आणि घरी आल्यानंतर त्यांनी कोणाशी काही बोललेच नाहीत, कारण घर सोडून एखाद दिवस झाला असेल, घरातल्या माणसांना वाटलं असेल गेला असेल कुठे, डोकं फिरले, कारण नाहीतरी काय फाके पडतायत आणि सावकाराचं टाच आलेलीच आहे, काहीतरी प्रयत्न करायला गेला असेल. त्यामुळे कोणालाच काही वाटलं नाही हे कुठे गेला होता, काय गेला होता, कोण चौकशा करणार. आधीच त्याची पत या घरातल्या लोकांनी पण घालवलेली होती. मग असं झालं की त्यांच्या घरापासून, सावरखेरड्यापासून अंदाजे अदमासे तीन किलोमीटर अंतरावरती त्यांची जी शेती होती, त्या शेतीच्या लागूनच त्यांनी एक मळा केलेला होता भाजीपाला, त्यांचीच जमीन होती. त्या जमिनीमध्येच हा म्हसोबा होता. तर ते रात्रीच्या दुसऱ्या प्रहरी महाराजांनी सांगितल्या पद्धतीने दुसऱ्या प्रहरी ते स्वतःच जमीन खोदण्यासाठी कुदळ, फावडं, टिकाव आणि ते घमेले वगैरे घेऊन आले. आणि त्यांनी एकटेच हे सुरुवात केली, कारण महाराजांनी त्यांना सांगितलं होतं की तू एकट्यानेच हे काम करायचंयस, कोणाला बरोबर घेऊन गडी माणसं लावून ते खोदकाम नाही करायचे, तू एकट्यानेच हे काम करायचंयस, ते सुद्धा रात्रीच्या दुसऱ्या प्रहरामध्ये, म्हणजे कोणाला दिसलं कामा नये. आणि मग त्या पद्धतीने त्यांनी त्या खुणा, त्यांना तर माहितीच होतं, त्यांचाच मळा होता, त्या पूर्व दिशेला बाभळीच्या झाडाखाली जाऊन त्यांनी खोदकाम करायला सुरुवात केली. आणि तीन फूट जेव्हा खोदकाम झालं तेव्हा ठण्ण असा आवाज आला. आणि मग त्यांनी हलके हलके त्या आवाजाच्या अनुरोधाने ती माती बाजूला करायला सुरुवात केली. कारण अंधार आहे, दिसत तर काही नाही, मशालीन दिवट्या लावून तर काही खोदकाम करायचं नाहीये, कारण एकट्यानेच करायचंय. आणि मग अंदाजे दृष्टी त्या अंधाराला सरावली, काय आहे म्हणून त्यांनी तो हात घालून जे आवाज आली जी वस्तू ती त्यांनी वरती काढली. तर त्यांच्या असं लक्षात आलं की ही एक तांब्याची घागर आहे आणि त्या घागरीच्या तोंडावरती झाकण म्हणून एक वेळणी ठेवलेली आहे. तर ती वेळणी म्हणजे ताटली, आज त्या पूर्वीच्या काळी त्याला वेळणी म्हणत असत. आणि ती साधारणपणे पाण्याच्या भांड्यांवरती, हांडई, तपेली, कळशा ह्याच्यावरती त्या वेळण्या झाकण म्हणून ठेवत असत. तशी ती वेळणी त्या घागरीच्या तोंडावरती ठेवलेली होती. त्यांनी ती घागर काढली आणि ती घागर काढून ती वेळणी जेव्हा बाजूला केली तेव्हा त्यांना त्या अंधारात सरावलेल्या दृष्टीलाच असं दिसलं. आणि हाताने जेव्हा चाचपडून बघितलं तेव्हा त्यांच्या असं लक्षात आलं, ही घागर अस्सल सुवर्णाच्या मोहरांनी भरलेली आहे, सोन्याच्या मोहरा होत्या त्या घागरीमध्ये. आता ती घागर घेऊन ते तिथेच नाचायला लागले आणि जय जय गजानन साधूबरो म्हणून महाराजांचा जय जयकार करायला लागले. कारण शेवटी बघा कसं आहे की जो बुडतो ना त्याला जो आधार देतो हात देऊन, त्याची जी किंमत आहे, जो बुडणाऱ्याला एखाद्याने हात दिला तर त्याला काय वाटेल तशी बंडू तात्यांची अवस्था होती. विपन्न अवस्थेतनं आता हे काही सापडलंय ते सुद्धा कोणाच्या दृष्टीने की सत्पुरुषांच्या द्रष्ट्या दृष्टीने त्यांना हे मिळवून दिलेलं आहे. मग त्यांनी ते घागर घेतली, ते घरी आले. घरी आल्यानंतर त्यांनी मोजून बघितलं तेव्हा त्या घागरीमध्ये सोन्याच्या, अस्सल सोन्याच्या चारशे मोहरा त्यांना सापडल्या. मग त्या मोहरांमधून त्या विकून बाजारात त्यांनी सगळं सावकाराचं कर्ज फेडलं. त्याच्यानंतर जो व्यवसायामध्ये नुकसान झालं होतं तो व्यवसाय पुन्हा त्यांनी मार्गावरती आणला. शेती तर काय मशागत पुन्हा सुरू केली की आता पुन्हा पाऊस पडेल आवर्षण गेल्यानंतर आणि पुन्हा शेतीचं उत्पन्न सुरू होईल. कापसाचा जो व्यापार ते स्वतः करत होते तोही व्यापार त्यांनी पुन्हा मूळ पदावरती आणला आणि प्रपंचाची घडी पुन्हा त्यांनी व्यवस्थित बसवली. सावकाराच्या पाशातनं ते मुक्त झाले आणि मग पुढे त्यांनी शेगावला येणं केलं. आणि महाराजांना ते नमस्कार करायला गेले तेव्हा महाराज म्हणाले की आम्हास कारे वंदिसी, ज्याने द्रव्य घट दिला आहे तुसी त्यासी वंदन करा. मला नको नमस्कार करू, द्रव्य घट देणारा तो आहे, तो निर्गुण निराकार परमात्मा आहे, मी निमित्त मात्र आहे, मी ते फक्त तुला सांगितलं. आणि मग महाराजांनी त्याला बोध केलाय की हा चमत्कार तुझ्या बाबतीत घडलाय तो काय असं नाहीये की आमच्या मनात आलं आणि आम्ही चमत्कार घडवला, हे सगळं तुझ्या कर्मानुबंधीनी, हे सगळं पूर्वकर्मानुसार तुझ्या भाग्यात जे जे लिहिलेलं होतं, म्हणजे जो आपण आलेख म्हणतो भूमितीमध्ये जो काढला जातो तो तो आलेख कसा होता की आतापर्यंत छान होता, मग त्याचे तो कळसाला गेला होता तो विपन्न अवस्थेमध्ये आला आणि आता विपन्न अवस्थेतनं पुन्हा तो वरती वरती जाणार आहे, कारण आता धन सापडलंय. मग ह्या पद्धतीने बंडू तात्याची सगळी घडी व्यवस्थित बसल्यानंतर महाराज त्यांना उपदेश करतात की अरे ठीक आहे, तुझी वृत्ती सत्शील आहे, तुला दानशूरपणा तुझ्या अंगामध्ये आहे, पण ह्यामध्ये सर्वात आधी तुला प्रपंचाचा विचार केला पाहिजे. लोक सुखाचे सोबती असतात आणि निंदे तुझी जेव्हा विपन्न अवस्था येते, तुझ्या जेव्हा निंदा होते तेव्हा हीच तुझ्या घरी भोजन करणारी लोक तुझी निंदा करतात यथेच्छ. जसं यथेच्छ भोजन त्यांनी तुझ्या घरी केलंय तशीच यथेच्छ तुझी निंदाही करतात. मग ते सुखाचे सोबती आहेत. मग तुला जेव्हा निर्वाणीची परिस्थिती आली, आत्महत्या करावीशी वाटली, त्यावेळेला महाराज त्याला म्हणाले की तो स्टेशनवर जो ब्राह्मण भेटला तुला की आत्ताच हरिद्वारला जाऊ नकोस, हरिद्वारचं तिकीट काढू नकोस, तो कोण होता ह्याचा जरा तरी मनामध्ये विचार केलास का?
तर ते कोण होता वगैरे ह्या विवेचनात महाराज पडले नाहीत. फक्त त्यांनी ते एक वाक्य सोडून दिलं. ते बंडू तात्याच्या आतमध्ये जो प्रकाश पडला की अरे खरंच ही विपन्न अवस्था कुणामुळे आली? माझ्याच स्वतःच्या कर्मामुळे आली की नाही विपन्न अवस्था. मग महाराज त्याला म्हणतायत की आय पाहून खर्च करायचा, दंभाचार कधी करू नये. ह्याला महाराजांनी दंभाचार असं म्हटलंय. कसला दंभ झाला होता? मी दानशूर आहे, मला लोकांना जेवायला खायला आवडतं, मला लोकांच्या अडीनडीला धावून जायला आवडतं, एखाद्यानी थोडंसं तरी रडलं तरी त्याच्या खिशामध्ये ती लोकमाता ठेवायला मला आवडते. हा जो दंभ तुझ्या मनामध्ये निर्माण झालाय की मी काहीतरी आहे विशेष, कर्तुम कर्तुम शक्ती आहे, लोकांचा कळवळा मला येतो, त्याच्यात वाईट काय आहे? तरी सुद्धा हा एक दंभच आहे की. मग ह्या दंभाचारामध्ये तू कधीच पडू नकोस. जनसुखाचे सोबती आहेत, निर्वाणीचा फक्त श्रीपती आहे. महाराजांनी नेहमीच उधळपट्टीवरती यथेच्छ टीका केलेली आहे. महाराजांचं म्हणणं असंच होतं की आय पाहून खर्च करा. आय म्हणजे तुम्हाला जे आमदानी आहे महिन्याची, त्याचा नीट सारासार विचार करून मग तुम्ही खर्च करा. पदरमोड करून कधीही खर्च करू नका, पदराला खार लावून कधीही खर्च करू नका, हे महाराजांचं सांगणं होतं. आणि महाराज म्हणाले की तुम्ही संसारी माणसं आहात, मी तर संसारी नाही, पण तुमच्या संसारामध्ये तुम्ही कसं वागलं पाहिजे याचे धडे द्यायला तर मी इथं बसलेलो आहे. संसार आधी नेटका, आधी प्रपंच करावा नेटका, मग साधावे परमार्थ विवेका. या पद्धतीने मी तुम्हाला जे मार्गदर्शन करतोय त्याच्यामध्येच तुम्हाला हे सांगतोय, उधळपट्टी करू नका. आणि लोकांसाठी तर मुळीच काही करू नका. जरी कितीही तुम्हाला लोकांसाठी काही करावं असं वाटलं तरी याला दुनियादारी म्हणतात. की आपल्याला अशी सवय लागलेली आहे, महाराज म्हणतात कोणाला नाही म्हणायचं नाही. मग ते कोणाला नाही म्हणायचं नाही जेव्हा हे ठरवलं जातं तेव्हा अशी मग बंडू तात्यासारखीच नाही, पण कुठेतरी आपल्या वरती पण अशी वेळ येऊ शकते. नाही म्हणायला शिकला माणूस की तो सुखी होतो. आणि जनाची जगाची रीतच अशी आहे, ज्या ज्या वेळेला तुम्ही दुसऱ्याला नाही म्हणणार, आणि ते चांगल्या अर्थाने नाही म्हणा, टाकून बोलू नका, नाही बा मला नाही जमणार, गोड शब्दात सांगा. लोकांचं कसं असतं की लोकांना जेव्हा सवय लागते ना की तुम्ही तुमच्याकडे काही तोंड वेंगाडत गेलं, तुमचा वेळ मागितला, तुमच्याकडे काळवेळ नसतानाही तुम्हाला तुमचा ऍडव्हान्टेज घेतला, तर लोकांना वाटतं नाही हा माणूस कधीच नाही म्हणणार नाही, तो तत्पर असणार आपल्यासाठी. पण जेव्हा तुम्ही दुसऱ्याला नाही म्हणायला शिकता त्यावेळेला समोरच्याला असं वाटतं, अरे हा काय मला कसं काय नाही म्हणू शकतो, बदलला, काहीतरी माज आला याला, असं लोकांना वाटायला लागतं.
आणि ज्या वेळेला नाही नाही म्हणत जातो तेव्हा लोक म्हणतील, जा तू, तुला कोण विचारतो, तू नाही म्हणतोस ना, तुझा बाप दुसरा, म्हणून लोक दुसऱ्याच्या दारात जातात. जिथे मऊ लागतं तिथे कोपरानी खणायला जातात. त्यांना अशी अनंत दुसरी दुनियादारी करणारी घरं मिळतात. म्हणजेच महाराज नेहमी सांगतात की वस्तादपणा स्वभावामध्ये हवा, पण तो असाही वस्तादपणा नको की ज्याने दुसऱ्याचं नुकसान होईल. पण स्वतःच रक्षण करण्यापुरता जरी वस्तादपणा तुमच्या अंगात तुम्ही अंगीकारला तर मग सुख लागेल. मग सुखाचे जे सोबती तुला वाटत होते आज वरती, त्यातला एकही माईका लाल तुझ्या मदतीसाठी पुढे आला का? कोणीच आलं नाही. <clears throat> मग महाराजांनी त्याला तेच सांगितलं, अरे बाबा, स्टेशनवर भेटलेला ब्राह्मण मळ्यामध्ये म्हसोबाच्या पूर्वेला तुला जे सोन्याच्या शं चारशे मोहरा सापडल्या ते देणारा जो कोणी आहे यांचा विचार तू करत राहा, बाकीच्यांचा विचार करू नको. आणि मग त्या दृष्टीने बंडू तात्यांचं पुढचं वर्तन सुधारलं असं म्हणता येईल, कारण महाराजांनी त्यांच्या डोळ्यामध्ये लखलखीत अंजन घातलं की नाही, मग त्या पद्धतीने बंडू तात्याचा पर प्रपंच पुन्हा एकदा मार्गावरती आला असं म्हणायला हरकत नाही. आणि मग तेव्हापासून त्यांनी सावधानता बाळगली असावी किंवा एकंदरच त्यांचं वर्तन महाराजांच्या उपदेशाप्रमाणे झालं असावं. आणि मग हे अशी चरित्र जेव्हा घडतात, म्हणजे ह्या अशा जेव्हा कथा घडतात, या कथेमध्ये जे चमत्कार होतात त्याचा कार्यकारण भाव फक्त एवढाच लक्षात घेतला पाहिजे की आपण आपल्या प्रपंचामध्ये आपण आपण जो परमार्थ आचरण करतोय त्याच्यामध्ये आपण किती सावधानतेने वागलं पाहिजे, किती सावधानतेने व्यवहार केला पाहिजे, ह्याचा हा रोखठोक असा धडा महाराजांनी बंडू तात्याच्या उदाहरणावरनं घालून दिलेला आहे. आता हे महाराजांना सगळं माहितीच होतं की हे चरित्र घडणार आहे, ते ना त्रिकालांचं ज्ञान आहे म्हटल्यानंतर हे असं बंडू तात्याचं चरित्र घडणार आहे, त्याच्यामध्ये आपल्याला हस्तक्षेप करायचा आहे, ही सगळी योजना त्यांची असणारच. मग मी फक्त काय चमत्कारासाठी इथे बसलोय का, असं महाराजांचं जे परखड सांगणं होतं की चमत्कार हे घडतात, चमत्कार हे घडवले जात नाहीत, तो गारुड्याचा खेळ नाही. आणि सगळ्या सर्वसामान्य जनतेला चमत्कारामध्ये प्रचंड रस असतो. का बरं? याचं कारणच असं आहे की जे आपल्याला साध्य नाही ते समोरचा व्यक्ती जर करत असेल तर तो एक चमत्कारच आहे. आणि चमत्कार म्हणजे कसं आहे, एका रात्रीत तख्ता पालट लोकांना हवा असतो, एका रात्रीत सगळ्यांना करोडपती व्हायचं असतं, एका रात्रीत सगळ्यांना मनातल्या सगळ्या इच्छांची पूर्ती हवी असते. आणि तो देणारा जो कोणी साधू असेल त्याच्या पायाशी लोक लोळण घेतात. याचं कारणच आहे, आतमधल्या लालसेला त्यांच्याकडनं कुठून तरी खत पाणी मिळेल आणि आपली इच्छा, लालसा, आकांक्षा पूर्ण होईल. ह्या एका वेड्या आशेपोटी सगळीजण त्या संतांकडे जात असतात. पण संतांना हेही माहिती असतं की कोणाच्या आयुष्यात चमत्कार घडवायचे आणि कोणाच्या आयुष्यात घडवायचे नाहीत, कोणाचा कर्म कसा आहे, कोणाच्या पूर्वजन्मामध्ये ती घटना त्याच्यासाठी योग्य म्हणून ठेवलेली असेल लिहून, तर ती ह्या जन्मात त्याच्या फळवायची, हे फक्त संत पुरुषांना माहिती असतं. त्यामुळे संत पुरुषांच्या कथा ऐकताना किंवा त्यांचं चरित्र ऐकताना फक्त जर चमत्काराची अपेक्षा ठेवली व्यक्तीने की अरे बाबा पुढचा चमत्कार काय केला, पुढचा केला, काय केला, काय केला, शंभर चमत्कार असतील तर ते शंभर चमत्कार शंभर दिवसात सांगून पूर्ण होतील. मग चरित्र सांगायचं तरी कशासाठी? काय चरित्राचं सांगण्यामध्ये उद्देश आहे की चरित्रामध्ये एवढाच उद्देश आहे की कथा आहेतच, कथानका आहेतच, संत कसे त्यावेळेला महाराज कसे कोणाशी वागले, त्यांचं कम्युनिकेशन कसं होतं, हेही सगळं आहेच. पण त्याही पलीकडे महाराज जे म्हणतात की निर्गुण तत्वाला तुम्ही ओळखा, सगुणाची उपासना करताच आहात. मग या निर्गुण तत्वामध्ये शेवटी तुम्हाला जे लयाला जायचंय की नाही, ते म्हणजेच शिवतत्वाकडे जायचंय, मग तो विनाशाकडे तुमची वाटचाल चालू आहे. जे सृजन झालेलं आहे ते विनाशाकडे वाटचाल चालू. विनाश कसला आहे? तर या देहाचा विनाश आहे. आत्मा अविनाशी आहे. मग आत्मा या देहाच्या विनाश विनाशाकडे जाणाऱ्या देहामध्ये आत्म्याला किती काळ, किती जन्म स्थित करायचं याचा विचार करायला नको का? आणि तो विचार समजावून देण्याचं काम करणारं शास्त्र म्हणजे अध्यात्म आणि अध्यात्म विज्ञान आहे. आज मेला आणि तेराव्याच्या दिवशी लोकांची जेवणं झाली की जन्माला आला असं कधीच होत नाही. त्याला सुद्धा त्या अनेक साखळ्यांमधून त्या आत्म्याला जावं लागतं जर पुढचा जन्म असेल तर. पण प्रत्येक सद्गुरूंचं सांगणं हेच आहे, गुरुतत्वाचं सांगणं हेच आहे की अरे आत्मा जरी अविनाशी असला तरी अध्यात्माची कास धरा, परमार्थाची कास धरा, त्याद्वारेच तुमच्या संपूर्ण जन्ममृत्यूंची जी येरझार आहे सारखी चालू आहे. येरझार म्हणजे शतपावली सारख्या पावल्या फेऱ्या चालू आहेत. त्या येरझारीतनं कुठेतरी मुक्त होऊन तुम्ही कायमचे शिवतत्वामध्ये मिसळून जाल. म्हणून तर मी गणगण गणात भोते म्हणतोय इथे सतत. मी काय वेडा आहे म्हणून एकच भजन म्हणतोय का?
मग चंदन चावल बेलकी पतिया, हे मी वेडा आहे म्हणून म्हणतोय मीराबाईचं भजन. तुम्हाला त्यातला गूढार्थ समजावून सांगण्यासाठीच तर हे मी लीळा चरित्र मांडले असं महाराजांचं अप्रत्यक्षपणे सांगणं होतं. प्रत्यक्षात संत मंडळी कुठलंही व्याख्यान देऊन मी कोण आहे हे सांगत नाहीत कधीच. त्यांच्या आचरणातनं, त्यांच्या वागण्या बोलण्यातनं आणि सहज होणाऱ्या अघटित कृत्यातनं, ज्याला आपण चमत्कार म्हणतो, त्या चमत्कारांच्या द्वारे त्यांचं जे काही चरित्र आकाराला येतं, साकार होतं, त्या आकार साकारामधनं जे काही प्राप्त होतं त्यालाच तर आपण म्हणतो हे अध्यात्माच्या दृष्टीने केलेलं एक प्रबोधन आहे. आणि ते संत मंडळी सतत करतच असतात. पण आपण फक्त त्याच्यातच अडकायचं का, हा सवाल आपला आपणच त्याला स्वतःला विचारला पाहिजे की आम्हाला चमत्कारांची आस आहे का, मला जे अध्यात्म आहे आणि अध्यात्माचं जे अध्यात्म विज्ञान आहे त्याच्यामध्ये मला रममाण व्हायचंय. चमत्कार कोणीही करू शकतो. गारुड्याच्या खेळामध्ये गारुडी पण चमत्कार करू शकतो, पण त्याला चमत्कार म्हणायचं का? ती हातचलाखी असते, ती नजरबंदी असते. मग सत्पुरुषांकडे हातचलाखी आणि नजरबंदी नसते. जे काही ब्रह्मांडातला पसारा आहे जो आपल्या ह्या दृष्टीला दिसत नाही, त्या प्रसारातलं साहित्य घेऊन ते जे काही कृती त्या विज्ञानाद्वारे, अध्यात्म विज्ञानाद्वारे घडवतात त्याला चमत्कार म्हणतात. आणि त्या चमत्काराला भुलूनच लोक अशा संतांच्या जवळ जातात. कारण संतांचं कार्य काय की सामान्य जनतेला परमार्थाच्या वाटेला लावणं हे त्यांचं काम आहे. आणि त्या परमार्थाच्या वाटेला लावण्यासाठी काहीतरी चमक धमक पाहिजे की नाही, काहीतरी आहे इथं दाखवायचं की नाही. मग त्यासाठी हे अध्यात्म विज्ञानाचा सहारा घेऊन ही लोक चमत्कार घडवत असतात. आणि चमत्काराशिवाय नमस्कार नाही हे हे तर ढळढळीत असं स्पष्ट वाक्य आहे. मग या पद्धतीने महाराजांचं हे कार्य चालू होतं. त्यांच्या अवतार कार्यामध्ये हे चमत्कार घडत होते. आता ही बंडू तात्याची कथा झाली. आणि ह्या बंडू तात्यांचा त्या काळी दीर्घायुष्य काय लाभलं की त्यांचा जन्म कधीचा आहे, अठरा जानेवारी अठराशे पंचेचाळीस रोजी. आणि त्यांचा मृत्यू सावरखेरडा त्यांच्या ह्या गावी कधी झाला, तर तो वयाच्या ऐंशीव्या वर्षी झाला, म्हणजे नऊ ऑक्टोबर एकोणीसशे पंचवीस साली त्यांचा मृत्यू झाला. ऐंशी वर्ष जगलेला माणूस म्हणजे काय त्या काळी, पंचवीस सालातली ही गोष्ट आहे बघा, ऐंशीव्या वर्षी मरण आहे म्हणजे जगला तर कधीतरी साठी शांत, त्याहून जगला तर पंच्याहत्तरी, त्याहून जगला तर सहस्त्रचंद्र दर्शन, असे सोहळे होत असत. हे ऐंशी वर्ष म्हणजे फारच झालं बुवा. म्हणजे काय आता किती पिढ्या तुम्ही पाहताय, तुमची मुलं तरुणपणी लग्न व्हायची, हवी तेवढी मुलं असायची, मग त्याच्यामधनं मुलांची मुलं, मुलांची लग्न, त्यांची मुलं, त्यांची मुलं, पणतोंड खापर पणतोंड सुद्धा माणसं पाहत असत ऐंशीव्या वर्षापर्यंत. कारण एवढा पोळी वंशविस्तार निवृद्धी सतत चालूच होती त्या काळात. मग हे सगळं जे काय आपण पाहिलं, तर हे बंडू तात्यांची कथा ही चमत्कार या दृष्टीने जर तुम्हाला आवडली असेल तर ती फारच सुरस आहे. आपण पुढच्या कथेकडे वळूया. तर एकदा असं झालं की की सोमवती अमावस्या अमावस्या आली. आता सोमवती अमावस्येचं महत्व काय आहे की सोमवती अमावस्येला नर्मदा स्नान अवश्य करावं असं शास्त्र म्हणतं. नर्मदा स्नान करा, गंगेमध्ये स्नान करा, गोदावरीमध्ये स्नान करा. थोडक्यात जिथे तीर्थक्षेत्र आहे तिथे जाऊन त्या नदीमध्ये, त्या प्रसिद्ध नदीमध्ये स्नान करायचं, ती पर्वणी साधून घ्यायची. आता शके अठराशे सव्वीस माघ महिन्यातली अमावस्या आली, म्हणजेच तारीख होती सहा मार्च एकोणीसशे पाच, पाच सालची अमावस्या, एकोणीसशे पाच सालची सोमवार, ती सोमवती अमावस्या होती. तर त्या दिवशी नर्मदा नर्मदाच्या नर्मदेच्या तीरावरती जाऊन तिथे स्नान करावं असं शेगावच्या काही मंडळींना वाटलं. आता ही कोण मंडळी होती? ती मातब्बर मंडळी होती की मार्तंड गणपत पाटील, बंकटलाल अगरवाल, मारुती चंद्रभान पाटील, बजरंग चुनीलाल अगरवाल आणि ह्या सगळ्या मंडळींमध्ये हरी पाटील सुद्धा होते. ह्या सगळ्या मंडळींना असं वाटलं की अरे आपण नर्मदेच्या तीरी स्नानाला जाऊ. कुठे जायचं ठरलं? ओंकारेश्वरला, नर्मदेच्या तीरावरती ज्योतिर्लिंग आहे, अनायासे दर्शन होईल, सोमवती अमावस्या आहे, सोमवार आहे, पर्वणी साधायची आहे, तर जाऊन आपण नर्मदा स्नान करावं. मग त्या मंडळींना असं वाटायला लागलं की अरे आपण नर्मदा स्नानाला जातोय, पण जो चालता बोलता कंठनील आपल्या सान्निध्यात आहे त्यांनाही आपण आपल्या बरोबर घेऊन जावं, म्हणजे काय अहोभाग्य. सोमवती अमावस्येच्या दिवशी नर्मदा स्नान ओंकारेश्वरी करायचंय, त्यावेळेला महाराज जर आपल्या बरोबर असतील तर काय बहार येईल. ह्या मनातल्या विचारांनी जेव्हा प्रबळ असं स्थान निर्माण केलं मनामध्ये, तेव्हा त्यांना असं वाटलं की आपण आता महाराजांना जाऊन भेटलंच पाहिजे. मग ते सगळे महाराजांजवळ आले. आता त्यावेळेला महाराजांनी अशी लीला केली की भास्कर पाटील त्यावेळेला बरोबर होते, बाळाभाऊ होते. भास्कर पाटलांची कथा आपण ऐकली की त्यांची समाधी, पण त्यावेळेला त्यांचा तिथे महाराजांबरोबर होते तिथे ते सेवेला. तर त्यांनी सगळ्यांनी सांगितलं की अरे भास्कर पाटील म्हणाले, बाळाभाऊ म्हणाले, अहो सकाळ पहाटेपासून हे झोपून राहिलेत पांघरून घेऊन, तर आम्ही त्यांना उठवावं तरी कसं? त्यांना जेव्हा जाग येईल तेव्हा ते उठतील. बरं, मंडळींची चुळबुळ सुरू झाली की आता महाराजांना तर विनंती करायला आलोय आपण की चला ओंकारेश्वरला, नर्मदेच्या तीरी सोमवती अमावस्येला आपण स्नान करूया, पर्वणी आहे, पुण्य पर्वणी आहे, माघवद्य अमावस्या आहे. ते जेव्हा सांगायला ते आले ते महाराज तर झोपले. आता त्यांना उठवायचं कसं? महाराजांना मंडळी घाबरत होती, धाडस होईना कोणाचं. पण शेवटी हरिपाटलांनी धीर करून, बंकटलालांनी हरिपाटलांनी धीर करून महाराजांना अति विनवण्या करून जाग केलं आणि महाराज जागे झाले. त्यांना ते महाराजांची आता भूमिका स्वीकारली महाराजांनी की काय बाबा काय चाललंय, कशाला आला वगैरे अशा पद्धतीने. रागावले नाहीत, चिडले नाहीत की मला का उठवलं म्हणून. नाही, त्यांना माहिती होतं ना पुढं काय घडणार आहे ते. आणि मग ही सगळी मंडळी त्यांना सांगायला लागली की पर्वणीचा काळ आहे, अमावस्या आहे, सोमवती अमावस्या आहे, नर्मदेच्या तीरावरती ओंकारेश्वरी जायचंय, दर्शन घ्यायचंय ज्योतिर्लिंगाचं आणि स्नान करायचंय, पर्वणी साधायची, तर तुम्ही आमच्या बरोबर चला.